राज्यात सध्या अपघाताच्या घटना वाढत असून पुणे अपघातानंतर आता वरळी हिट अँड रन प्रकरण राज्यभरात चांगलंच पेटलेलं असताना नाशिक जिल्ह्यातील चांदवडमध्ये देखील अशीच एक घटना उघडकीस आली आहे नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबतच हिट अँड रनची घटना घडली आहे पर राज्यातील अवैध मध्य वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारचा सिनेस्टाईल पाटलॉग सुरू असताना हा मोठा अपघात घडला आहे चांदवड तालुक्यातील हरणूर टोल नाक्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाच्या गाडीला अवैध वाहतूक करणाऱ्या कारनं कट कर मारल्यामुळे पथकाची स्कॉर्पिओ उलटली आणि हा भीषण अपघात घडला दरम्यान स्कॉर्पिओ उलटून अपघातामध्ये वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झालाय तर पथकातील तीन कर्मचारी गंभीर जखमी झाले असून त्यामध्ये दोन पोलिसांचा समावेश आहे जखमींवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत घोटी ते नाशिक नाशिक ते मनमाड मनमाड ते चांदवड असा सव्वाशे किलोमीटर या पथकानं क्रिएटा कारचा सिनेस्टाईल पाठलाग केला

सिलवासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भारी पथकाने नाशिक शहरापासून तिचा पाठलाग सुरू केला होता त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारी पॉइंट या ठिकाणी त्यांनी सापा देखील लावला होता पण त्याची गुणगुण लागल्यावरून सदर काळे क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भरारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता वाहन सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले आता अशा प्रकारे वाहनामध्ये दोन राज्य विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्याकरटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला या या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक तो जागीच मयत झालेला आहे इतर तीन अमलदार हे जखमी झालेले आहेत त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजीकच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून गेलेल्या काळ्या करिटा वाहनाच्या अनुषंगानं आत्तापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल वाहन कोणाच्या मालकीचा आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत गुन्हा सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदोड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून होण्याचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार तांदळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी कैलास वाघ हे करत आहेत